नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पाऊस कुठे गायब झाला काय माहीत, इतकी गरमी होत आहे की पूर्ण ओलं होऊन जाते स्वयंपाक करता करता. आणि हो, आता मुलाला खायचे होते पराठे. मी म्हटलं बाजारातून येताना तुम्ही काकडी घेऊन या, आणि काकडी त्यांनी आणलीच आणली बाजारातून. पण मुलाला काकडी केव्हा बनवून द्यायचं किंवा ठरतच नव्हतं. त्याला कधी ना कधी बनवून द्यायचंच असतं आणि त्याला बनवून दिलं नाही तर पूर्ण घर डोक्यावर घेतलेलं असतं. आता वेळ माझ्याकडे फार कमी असतो, कारण की एक तर बाळाकडे बघता बघता केव्हा वेळ होऊन जातो काही कळतच नाही. तर मग काय, इकडे पाच वाजले होते, त्याला जेवायचं होतं. शाळेतून आला होता. शाळेतून आल्या आल्या त्याला भूक लागली असेल म्हणून मी विचारलं तर तो म्हणत होता काही नाही, मला फक्त प पराठे करून दे. आणि आता पण तेच चालू आहे, कारण की दोन ते तीन काकड्या आणल्या होत्या. दोन काकड्याचं बनवून दिलेलं आणि दोन काकड्या बनवल्याच्या नंतर एक काकडी उरली होती ते तर ती ठेवून दिली. मग म्हटलं त्याला क कधीतरी बनवून देते. आता ते पण चालू आहे, आता तो स्वतःच बनवणार आहे. हा व्हिडिओ जेव्हा मी बनवला तर तेव्हा मी बनवलं होतं, तेव्हा घरी तो नव्हता, बाहेर गेला होता फिरायला, बहुतेक अभ्यास करायला गेला असेल त्याच्या मैत्रिणीच्या घरी. मग काय, मी म्हटलं चल बापू तुला काहीतरी बनवून देतेच. त्याला मग बनवून द्यायसाठी घेतलं काकडी, कारण की मुलाची ख्वाहिश तर आपल्यालाच पूर्ण करायची आहे. म्हणून म्हटलं चल त्याला खायला काहीतरी द्यायचं असेल तर आपल्यालाच द्यायचं असतं. म्हणून मग काकडी घेतली किसायला, काकडी छान किसून घेतली. किसता किसता पहिलं विचारलं घरी येतो का म्हणून. किसून घेतली, पहिलं कापून घेतली. आता त्याला किसायची होती, त्याला किसता येत नव्हती, तर त्याला सांगा लागत होतं पहिलं कापून घे बापू, त्याच्यानंतर मग किसायचं कसं ते. कापून घेतली आणि मग किसून घेतली. किस किसत किसतपर्यंत खूप वेळ होऊन गेला, कारण की तिकडे बाळ रडत होतं. त्याच्या पप्पाला म्हटलं तुम्ही बघा थोडा वेळ, कारण की पटकन पराठे तयार होताच, तेवढा वेळ किसायला जातो. किसल्यानंतर मग त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घेतले, जसं काय मीठ, तिखट आणि हळद. आणि त्याच्यानंतर मग राहिला होता कांदा आणि सांबार टाकायचा. तर मग सांबार पहिले टाकून घेतला आणि मग कांदा चिरायची आठवण आली, मग छान बारीक करून कांदा चिरून घेतला. बघू शकता कांदा चिरता चिरता मला आठवण आली होती की कांदा राहून गेला. त्याच्यानंतर मग कांदा चिरून घेतला आणि त्याच्यामध्ये टाकून घेतला. आणि नंतर घेतले पराठे बनवायला. तिकडे तावा ठेवलेला होता, इकडे टाकून घेतलं सगळं, हात धुवून घेतला छान, कारण की हात जर थोडंसं म्हणजे खराब राहिलं तर कसं तरी वाटतं. इकडे पाऊस आला होता तर तिकडे किचनमध्ये पाणी जमा झालं होतं, ते बघू शकता. थोडासाच पाऊस होता, जास्त काही नव्हता, पण गरमी इतकी झाली होती. पाऊस आला की थोडंसं पाणी काही येणं आमच्या घरामध्ये पाणी साचून जातं. तिकडे मग तावा ठेवला, त्याला छान गरम होऊ दिलं. त्याच्यानंतर तेल लावलं, तेल लावून घेतलं आणि बघू शकता तेल काकडी होतीच त्या, थोडासा काकडीचा जो तुकडा असते तो घेतला आणि त्यालाच लावून घेतलं तेल. त्याच्यानंतर हाताला पाणी घेतलं, पाणी घेतल्याच्या नंतर छान असा गोळा केला, गोळा घेतला आणि तव्यावर घेतला. तव्याला पहिलं तेल लावलेलंच होतं, त्याच्यानंतर थोडंसं पाणी हाताला घेतलं आणि छान असं पसरवून घेतलं. तर बघू शकता सा हाताला पाणी घेत घेत असं तव्याला लावलं तर आपल्याला चटका वगैरे काही बसत नाही. काही ठिकाणी जसं कापडाला घेतात, कापडावर ते थापून घेतात कापड ओला करून, तसं वगैरे काही करत नाही, असंच केलं आहे. बघू शकता हातानंच हातालाच हे दिलं आहे. मी कोणतेही पराठे किंवा काही बनवायचं असेल तर हातानंच टाकून घेते. तर मग काय बघून घेता घ्या आणि असं करता करता झाला पराठा तयार. तर बघा छान असा तयार झालेला पराठा आपला. आता मुलाला सांगायला जाते, त्याला बोलवून आणते आणि छान पराठा त्याला खायला देते. हाच पराठा त्याला चटणीसोबत दिल्यावर त्याला खूप आवडेल आणि तो खरंच मनसोक्त खाईल. तर चला मग, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.